नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या भावावर देशांतर्गत बाजारात 100% करा सोयाबीनची विक्री, की ज्यामुळे आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता या भावावर देशांतर्गत बाजारात 100% करा सोयाबीनची विक्री, की ज्यामुळे आपला या ठिकाणी होईल 100% फायदा. पण असा कोणता तो बाजार भाव आहे की ज्या भावावर सोयाबीनची विक्री केल्यानंतर आपला या ठिकाणी होणार 100% फायदा? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की असा कोणता तो बाजार भाव आहे की ज्या भावावर देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री केली की आपला या ठिकाणी होणार 100% फायदा. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना मनापासून व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या भावावर देशांतर्गत बाजारात 100% करा सोयाबीनची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. पण असा कोणता तो बाजार भाव आहे की ज्या भावावर सोयाबीनची विक्री केल्यानंतर आपला होणार 100% फायदा? तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव हा 4400 ते 4700च्या दरम्यान आहे. इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी आणखी निच्चांकी स्तरापर्यंत पोहोचेल अशी शक्यता नाही. याचा अर्थ या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार आणि सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता निर्माण होणार. अशा परिस्थितीमध्ये येत्या 30 दिवसात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. मग या परिस्थितीमध्ये आपण जास्त अपेक्षा बाळगायची नाही. आपल्याला सोयाबीनची विक्री योग्य भावावर करून जर निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर लक्षात घ्या, यावर्षी एकदा सोयाबीनची विक्री करायची नाही तर टप्प्याटप्प्यानं करायची, ज्यामधील पहिला टप्पा 4800च्या भावावर 25%, दुसरा टप्पा 5000च्या भावावर 50% आणि तिसरा टप्पा जो आहे तो 5100 किंवा 5200च्या भावावर उर्वरित 25% विक्री केलं तर आपलं या ठिकाणी होणार मित्रांनो 100% फायदा. तर ही होती मित्रांनो लेटेस्ट अपडेट की या भावावर जर सोयाबीनची विक्री केली तर आपला होणार 100% फायदा. लक्षात घ्या, ब्राझीलमधील सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन, अर्जेंटिनामधील दुप्पट सोयाबीनचं उत्पादन आणि देशामधील लोकसभेच्या निवडणुका यामुळे देशात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी काय येणार नाही. त्यामुळे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं सोयाबीन विक्री करणं हाच आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचा मोलाचा फायद्याचा सल्ला. तर मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.